नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे अगदी जल्लोषात स्वागत करा कुडकर बंधू यांच्या श्री दत्तकृपा एस. के. कलेक्शन यांच्या आकर्षक गणपती सजावटीच्या साहित्याने. आपल्याला गणपती सजावटीसाठी लागणारे छताचे कापड, झालर, झुंबर, वेल्वेट कापड, झेंडूच्या माळा, प्लास्टिक हार, फुले इत्यादी सर्व प्रकारचे आकर्षक सजावटीचे साहित्य आपल्याला इथे मिळेल. आपल्या गणरायाच्या आगमनासाठी आकर्षक असा मंडप, सुंदर छताच्या सजावटीसाठी पडदे आणि झुंबर मिळतील. आकर्षक इतर गणपती सजावटीसाठी प्रसाधने उपलब्ध.
तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी. सगुण रूप दावी देवा, सगुण रूप दावी देवा, एकदा तरी. सगुण रूप दावी देवा, एकदा तरी.
तसेच एकाच ठिकाणी जेंट्स, लेडीज, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे मिळतील. तसेच नऊवारी व सहावारी साड्या उपलब्ध आहेत. चांगल्या दर्जाची कापड खरेदी आपण एकाच छताखाली करू शकता. तर मग चला श्री दत्तकृपा एस. के. कलेक्शनला भेट द्यायला. आमचा पत्ता आहे श्री दत्तकृपा एस. के. कलेक्शन, माणगाव तिठा, कोरगावकर बिल्डिंग, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आमचा फोन नंबर आहे 7620281166 आणि 9637181116. श्री दत्तकृपा एस. के. कलेक्शनला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा. आ आ आ.